जय महाराष्ट्र. पोरं पोरं असले का लय मजा येते, लय मजा.
अंशा तुला हाय हॅलो शुभ सकाळ. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज सकाळी सकाळी ना मस्त आई मुखवास बनवत होत्या. आई छान असा आज जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी मुखवास बनवताय. सगळी तयारी करून घेतली आहे आणि आता इकडे भाजण्याचं काम करताय. तर तुम्हाला मी रेसिपी दाखवते आज. घरातली सगळी कामे वगैरे आवरली आणि त्यानंतर मग आईने सगळी तयारी वगैरे करून घेतली होती. तर इकडे आई आता आहे ना जी बाळशेपा असतात ना त्या थोड्या जास्त प्रमाणात असतात, तर त्या इकडे आहे ना मिठाचं पाणी टाकून भाजून घेत होत्या. तर काळं मीठ असतं ना आपलं, तर त्याचं थोडंसं पाणी करून घ्यायचं आहे एका वाटीमध्ये आणि ते पाणी आहे ना थोडंसं वरून टाकीत रा टाकत राहायचं आहे. त्यानंतर त्या ओल्या होत्या आणि आपण जसजसं भाजू ना तसतसं त्या सुकत चालतात आणि एकदम कडक आणि कुरकुरीत होतात. तर तुम्हाला दिसलंच असेल की पाणी टाकल्यानंतर आहे ना त्या थोड्याशा ओल्या झालेल्या होत्या, पण जसजसं आपण त्याला म्हणजे गॅसवर गरम करू ना, म्हणजे जसजसं त्याला परतवू भाजवू तसतसं ते छान होत्यात. आणि इकडे ना आता जवस पण घेतलेली होती, जवस थोडीशी प्रमाणात घेतलेली होती, जास्त काही घेतली नव्हती. तर जवस घातल्याने पण आहे ना छान असं अन्नपचन होतं, त्यामुळे मग जवस पण इकडे आई भाजून घेत होत्या. तर जवस आहे ना तडतडायला सुरुवात झालेली होती, तर आईने त्याच्यावर आहे ना झाकण वगैरे ठेवलं, कारण की खूप जास्त उडत होती ना ती बाहेर, म्हणून मग त्यावर झाकण वगैरे ठेवलं की उडत नाही मग ती. आणि थोडीशी हलवून घेतली, मग त्यानंतर त्यावर झाकण ठेवलेलं होतं. तर अशी थोडीशीच भाजून घ्यायची आणि हे सगळं आपल्याला जास्त मोठ्या गॅसवर काही भाजायचं नाही आहे, तर छोट्याच गॅसवर आपल्याला हे सगळं भाजायचं आहे. तर आपण जसजशी गरम करू ना तस तसतशी ती उडते बाहेर, तर तुम्हाला दिसत असेल. तर म्हणून मग आहे ना थोडंसं झाकण धरायचं, म्हणजे झाकणाला लागून ती बरोबर कढईमध्येच पडते. तर परत एकदा झाकण ठेवलेलं होतं आईने इकडे. आणि त्यानंतर आहे ना मग आईने ना यामध्ये सगळ्या गोष्टी खूप बारीक निरीक नेसून घ्याव्या लागतात, कारण की सगळ्यामध्ये ना खूप जास्त खडे वगैरे असू शकतात. त्यानंतर इकडे ना हावरी म्हणजे आपले जे तीळ असतात, सफेद तीळ म्हणतो आपण त्यांना, तर तेही इकडे घेतलेले होते. तर आपण त्याचे तिळाचे लाडू जे म्हणतो तेच तीळ हे, तर तेही आपल्याला छान असे भाजून घ्यायचे थोडेसे. तर सगळं आपल्याला थोडंसं मंद गॅसवरच भाजायचं आहे, कारण की कडक पण झालं पाहिजे आणि लाल पण, थोडंसं लालसर पण कलर आला पाहिजे, जास्त जाळून वगैरे काही घ्यायचं नाही आहे. त्यानंतर मग इकडे ना धनाडाळीच्या पुड्या आणलेल्या होत्या. तर धनाडाळ ऑलरेडी कडकच असते, ती काही जास्त गरम करण्याची गरज पडत नाही, पण मग तरी पण थोडीशी नॉर्मल ती गरम करून घ्यायची, म्हणे म्हणजे त्यांनी छान असा कडकपणा येतो. त्यानंतर आता इकडे ओवा पण घेतलेला होता, तर ओवा पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. तर ओव्याचा पण हलकासा लालसर क कलर येईपर्यंत थोडासा भाजला की लगेच आपल्याला तोही ओतून घ्यायचा आहे. तर ओव्या ह्या सगळ्या गोष्टी भाजताना आहे ना थोडं थोडं त्यामध्ये ते मिठाचं पाणी घालायचं आहे, म्हणजे की ना सगळ्या याला मिठाची चव लागली, सगळ्या गोष्टींना मिठाची चव लागली की खूप छान टेस्ट येते. आणि हिशोबामध्येच मीठ घालायचं आहे, कारण की त्या मिठाला पण खारटपणा खूप जास्त असतो, त्यामुळे आपल्याला जास्त खारट पण नाही लागलं पाहिजे. त्यानंतर इकडे बडीशोप घेतलेली आहे, तर बडीशोप पण आणलेली होती आणि तीही आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची. थोडीशी तिचाही कलर चेंज क क झाला की मग लगेच काढून घ्यायची, तर तुम्हाला दिसत असेल. तर इकडे आता आपली छान अशी बडीशोप मस्त थोडीशी गरम करून घेतली आहे. आणि ही ना लोखंडाचीच कढई आहे, आईने नाशिकवरून आणलेली होती, पण आत्तापर्यंत आमच्या दोन ते तीन लोखंडाच्या कढया आणल्या, दोन ते तीनही कढया खराब निघाल्या, कारण की ना प्रत्येक कढई घेतो ना त्या कढईला काही ना काही म्हणजे फॉल्ट निघतोच. तर ही कढई जेव्हा आणली ना तेव्हा खूप छान होती आणि असं वाटलं नव्हतं की ही काळी वगैरे पडेल, पण थोडी जरी जाळावर वगैरे ठेवली तर लगेच काळी पडायला सुरुवात होते, तुम्हाला दिसत असेल. तर घास इतकी चकाचक घासलेली होती ना, तर ती जाळावर थोडी पण ठेवली की लगेच असे डाग पडायला सुरुवात होतात, त्यामुळे ते सफेद डाग तर मिठाचे, पण जे काळे डाग दिसत आहे ना ते लगेच ती असं काळपटपणा पकडते कढई. तर तुम्हाला दिसत असेल बघा गरम करून करून कशी झालेली होती ती. आणि त्यानंतर आता इकडे थोडंसं खोबरं पण भाजून किसून घेतलेलं होतं, एकदम हलकंसं किसून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं बारीक पण येतं, जास्त जाड काही पडत नाही. आणि तेही आपल्याला छान असं कडक करून घ्यायचं आहे. खोबऱ्याने ना मुखवासला एक वेगळीच टेस्ट येते आणि खायला पण खूप एकदम कुरकुरीत लागतं. तर थोडंसं लालसर झालं की तेही त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपला छान इकडे मुखवास तयार झालेला होता.
तर तुम्हाला कसा वाटला मुखवास ते नक्की सांगा. त्यानंतर मिस्टरांचा बड्डे होता, तर बड्डेसाठी मी छान असं मिस्टरांना काय गिफ्ट घ्यावं हे काही कळतच नव्हतं. तर गेलेली होती बघण्यासाठी काय घ्यावं काय नाही. तर खूप जास्त दुकानं बघितले मी मिस्टरांना गिफ्ट घेण्यासाठी. तर भरपूर हिंडले पण मिस्टरांच्या गिफ्टसाठी, कारण की माणसांचं आहे ना एवढं काही डिसाईड नसतं नाही का. लेडीजसाठी खूप जास्त वस्तू असतात घेण्यासाठी, पण माणसांसाठी काय घ्यावं तेच कळत नाही लवकर. मी तर हे काही घेतलं नाही, पण मग खूप छान म्हणजे असं होते इथे. तर तुम्हाला दिसत असेल तर मी परफ्यूम मिस्टरांसाठी परफ्यूम घेतलेला होता. त्यानंतर बेल्ट वगैरे सगळं घेतलेलं होतं इकडे आणि पॉकेट वगैरे पण घेतलेलं होतं. मला तर त्यांना आहे ना घड्याळच घ्यायचं होतं, पण मिस्टर काही घड्याळ घालत नाही, त्यामुळे मग घड्याळ काही घेतलं नाही. आणि त्यानंतर त्यांना आहे ना ड्रेस पण घ्यायचा होता, पण मग आहे ना कसं त्यांची साईज वगैरे त्यांना कलर आवडतो की नाही म्हणून मग मी काही एकटी ड्रेस घेण्यासाठी गेली नव्हती. तर मग त्यांनाच घेऊन गेली मी ड्रेस घ्यायला, कारण की मग म्हटलं त्यांच्या पण चॉईसने घेऊ. आणि सोबत मी आणि पूजा होते. तर इकडं आम्ही हे सामान घेतलेलं होतं. तर परफ्यूम पण घेतलेला होता, खूप छान परफ्यूम आहे.
डायरेक्ट वरती गेले.
<laughs> डायरेक्ट वरती.
इथं बसलो होतो आम्ही सगळे, आता ते टेरेस बघायला गेले.
कसं झालंय अरुण?
ओ माझ्या पाखरू, ये माझ्या पाखरू.
अंशू आला आला.
जय महाराष्ट्र. पोरं पोरं असले का लय मजा येते, लय मजा.
अंशू तुला सोडून गेलते पप्पा.
पुढल्या असं मला लेकराला घेऊन जायचं. हा
बाहुली
बाहुली आणली ना आम्ही काशी, मुरुड, अलिबाग,
मुरुड कोलका किल्ल्याला गेलो ते.
याला दापोली, काशीद काशीद
बीच, काशीद बीच.
तो श्रीवर्धन पण जवळच आहे ना.
हा तिकडे काहीच नाही, एकदम गच्ची, एकदम भारी. लय नाचलो आम्ही, काय सांगू एवढं नाचलो,
बायको पोरं नसल्यावर लय मज्जा ना.
फुल टू एन्जॉय.
ए कडाला नका घेऊ साक्षी इकडं मध्ये राह त्याला कडाला.
अमेरिका. नाही नाही, ए वजन पाय, तीन दिवसामध्ये एक पण चपाती, एक पण भाकर,
पाव खाल्लाय ते सांगा ना, पाव खाल्ले.
फक्त दो, दोन पाव खायचं फक्त. हा डायरेक्ट सुरमई सुक्की.
म्हणजे डायटिंग तिकडे पण फॉलो केली का? डायटिंग फॉलो केली का तिकडे पण?
हा डायटिंग डायटिंग हा वाटतो ना, मग बारीक वाटायला लागला पाय बरं. ताईंचे डोळे मला लय दिवसांनी पाहत त्याच्यावर तसं वाटतं. तीन दिवसच झाले आपल्याला, तीन दिवस.
कपड्यांमध्ये बारीक दिसतो माणूस का?
ए लाडू छान त्यांचा लाडू आ.
अगरबत्तीचा वास येतोय हो.
हा
अगरबत्तीचा नाही, टोपीला परफ्यूम मारला.
परफ्यूम मारला.
वास येतोय.
काय झालं, टोपी नेमकी सोड्यात ठेवली होती.
टकलं उघडं कर लाडूच. ते टकल्याला थोडं ऊन लागू दे.
लाडूचं टकलं हे टकलं लावून थांब, त्याच्या डोळ्यावर ऊन नको ना मग. अरे
दाखवून घ्या ना असं.
हा का रे, तो नुसता लाडूच झालाय, तू नुसता लाडू झालाय लाडू. हा
कोण आहे रे? बाबा बाबा, असं थोडं उन्हात आणायचंच पण त्याला.
पाणी साचवावं लागेल.
हा टक नाही असं लय डोळ्यावर.
आत्ताच ऊन थोडं कडक राहतं.
सकाळीच आणायचं.
साक्षीने इकडे सगळ्यांसाठी मस्त चहा केला आणि सगळेजण इकडे मस्त चहा घेत होते. मिस्टर तर त्याच दिवशी आलेले होते, तर आमचे जेवण वगैरे करायचे बाकी होते, स्वयंपाक झालेला होता. तर मिस्टरांना म्हटलं चला आज आपण मस्त तुम्हाला ड्रेस घेऊया, कारण की म मिस्टरांचा दुसऱ्या दिवशी बड्डे होता ना, तर आजच मला ड्रेस घ्यायचा होता त्यांच्यासाठी. तर खूप जास्त ड्रेस बघितले इथे, पण मिस्टरांना काही चॉईस होत नव्हता लवकर. तर मीही इकडं बघत होते की कसं वाटेल काय. तर हा ड्रेस मला आवडलेला होता, पण तो काही मिस्टरांना सूट झाला नाही, त्यामुळे मग तो काही घेतला नाही. आणि त्याचा कपडा पण आहे ना थोडासा पातळ होता. तर कोणता शर्ट घेतला तो तुम्ही बघितलाच असेल, बड्डेच्या व्हिडिओमध्ये मिस्टरांनी घातलेला होता, थोडासा रेड कलरमध्ये म्हणजे मरून कलरमध्ये होता. त्यानंतर घरी आलो, छान असं जेवण केलं सगळ्यांनी. तर आत्या पण आलेल्या आहे, म्हणजे माझे फुई सासूबाई, तर त्याही आलेल्या आहे, त्यांनाही दोन तीन दिवस आणलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.